नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबा या मालिकेमध्ये आता खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आता रमाकडून अर्थाला हिसकावण्यासाठी रेवा खूप प्रयत्न करते, पण सीमा आणि रमाच्याही लक्षात आले की रेवा सर्व काही करत आहे आणि सर्व नाव हे रमावरती येतंय. तेव्हा आता आई आजीसुद्धा रेवावर विश्वास ठेवत रेवा काही म्हणाली की लगेच ते खरं खोटं करायला रमाकडे येतात आणि तिला वाटेल तसं बोलून तिचा अपमानसुद्धा करतात. मात्र अक्षयला रमाची चूक आहे हे कळूनसुद्धा अक्षय रमाची बाजू सोडणार तर नाहीच आहे, पण इकडे आयाजींचे डोळे कधी उघडतील हे आपल्याला पुढे बघायला मिळेलच. रेवा आता जे पण काही प्लॅन करते ते रमा आणि सीमाच्या लक्षात आल्यामुळे त्या दोघी आता अलर्ट होताना दिसणार आहे. त्या दोघी आता पुढे अर्थाला कसं जपायचं हे बघणार आहेत. पण अक्षयचं असं म्हणणं आहे की रमा, तू पुरावे शोधण्याच्या नादामध्ये अर्थाकडे दुर्लक्ष करू नकोस. आपल्यासाठी अर्थ ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे आपण जबाबदारी घेतली आहे, तर मग तू त्या रेवाच्या मागे लागू नकोस, फक्त आणि फक्त अर्थाकडे लक्ष ठेव. तेव्हा आता रमा मात्र तिला पुरावे जमा करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत आयाजीने तिचा 2 वेळा अपमान केला. आता तिसऱ्यांदा जेव्हा औषधाच्या बॉटलवरती एक्सपायरी असलेलं लेबल बघून आता आयाजी रेवाच्या म्हणण्यानुसार खूप चिडलेले आहेत रमावरती आणि ते आता रमाला तिच्या रूममध्ये येऊन खूप धमकावतात आणि म्हणतात की रमा, ही तुला शेवटची वॉर्निंग होती, त्यातसुद्धा तू बसली नाहीस. आता मात्र मी आता तुझ्याकडून अर्थाला घेणार आणि रेवाच्या हातामध्ये ठेवणार. तू ही जबाबदारी घेऊ शकत नाही हे आज मला कळालंय. तेव्हा आता ती अक्षयकडे बघते. आता अक्षय काय निर्णय घेईल? रमा मात्र तिच्या मतावर ठाम आहे की मला अर्थापासून वेगळं करू नका, अर्थ ही मीच माझ्यासाठीच आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.